रामकृष्ण हरी. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावे पंढरी. ज्ञान होय अज्ञानासी, ज्ञान होय अज्ञानासी, ऐसा वर त्या टीकेसी. ज्ञान होय मुढा, ज्ञान होय मुढा, अतिमूर्ख त्या दगडा, अतिमूर्ख त्या दगडा. वाचील जो कोणी, वाचील जो कोणी, जनी त्यासी लोटांगणी, जनी त्यासी लोटांगणी. ज्ञान होय अज्ञानाशी, ज्ञान होय अज्ञानाशी, ऐसा वर त्या टीकेसी, वर त्या टीकेसी, ऐसा वर त्या टीकेसी. पौष मासानिमित्त चालू असलेली आपली ही ज्ञानेश्वरीच्या ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायाची ही चिंतन सेवा आणि या चिंतन सेवेच्या माध्यमातून आज क्रमाने आलेली आहे 5व्या क्रमांकाची 5व्या भागाची ही सेवा. गेल्या 4 भागामध्ये चिंतन करत असताना श्रीमद भगवद्गीतेतील 2 श्लोक आणि माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीतील 34व्या श्लोकापर्यंतचा 34 आणि नंतर 39व्या श्लोकापर्यंतचं चिंतन आपण केलं आणि आज पुढचं चिंतन आपल्याला करायचं आहे. आपल्याला माहिती आहे की आपण क्रमाक्रमाने सर्व ओव्यांचं चिंतन करणार आहोत. सर्वप्रथम आपल्यासमोर श्लोक आणि काही ओव्या ठेवतो आणि मग लगेच चिंतनाला सुरुवात करतो. <clears throat> ये त्वक्षरमनिर्देशं व्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यं च कुटस्थमचलं ध्रुवं संयमेन्द्रिय ग्रामं सर्वत्र समबुद्धया ते प्राप्नोति मामेव सर्वभूतहिते रता. आर्यानि रते हि पांडवा जे आरुणनी सोहं भावा झोंबती निरवयवा अक्षरासी. मनाची नकीन लगे जेत बुद्धीची दृष्टी न इंद्रिया किरजोगे काय होईल. परिधाना एक वाडे म्हणून एके ठाई न सपंडे व्यक्तीसी माझीवडे कवने हिनोही. तया सर्वत्र सर्वपणे सर्वाही काळी असणे जे पाहुनी चिंतवने हिंपुटी झाले. जे होये ना नोहे जे नाही नाही ऐसे म्हणून उपाये उपजतीची ना. जे चळे ना ढळे सरे ना मळे ते आपुलीचे निबळे अंगविले जिही. पै वैराग्य महापावके जाळुनी विषयाची कटके अदपली तवके इंद्रिये धरली. मग संयमाची धाटी सुनी मुरडली उफराटी इंद्रिये कोंडिली कपाटी हृदयाची या.
अपानाच्या कवडा लावूनी आसन मुद्रा स्वाडा, मूळबंधाचा हुडा पन्नासिला, आशेचे लाग तोडिले, अधैर्याचे कडे झाडिले, निद्रेचे शोधिले काळवखी, वज्राग्नीच्या ज्वाळी करुणी अपान धातूची होळी, व्याधीच्या शिसाळी पूजिली यंत्री. अशा प्रकारे या श्रीमद भगवद्गीतेतील तिसरा आणि चौथा श्लोक आणि त्या अनुषंगाने माऊली ज्ञानोबारायांच्या आलेल्या पुढील ओव्या म्हणजे जवळपास बघा एक 40 ते 59 पर्यंतच्या या ओव्या आहेत. मागच्या मागामध्ये चिंतन करत असताना आपण सगुण भक्ती, सगुण भक्त, भक्त जो सगुण रूपाची उपासना करतो, व्यक्त परमात्म्याचं जो भजन करतो, पूजन करतो, नामस्मरण करतो, त्याचा आपण विचार केला. कारण अर्जुनाचा प्रश्न तसा होता की देवा व्यक्त की अव्यक्त, ज्ञानी की भक्त, योगी की भक्त, योग की भक्ती, या संबंधानं अर्जुनाचा जो प्रश्न होता त्या प्रश्नाचं उत्तर देताना मागच्या श्लोकामध्ये भगवंताने सांगितलं मय्यावेशनो ये माम नित्ययुक्ता उपासते, आणि त्यावर आपण विचार केला. तो संबंध विचार हा सगुण भक्तीच्या संदर्भातला, सगुण भक्ताच्या संदर्भातला होता, याची आपल्याला जाण आहे. <clears throat> आजच्या भागामध्ये जे चिंतन आहे या दोन श्लोकाचं किंवा पुढच्या ओव्यांचं जे चिंतन आहे ते निर्गुण भक्ती, निर्गुण भक्त, योगी या संदर्भातलं चिंतन आहे. भगवंताने सांगितलं ते भक्त श्रेष्ठ आहेत. कोणते भक्त श्रेष्ठ आहेत? जे निरंतर माझं ध्यान करतात, माझी उपासना करतात, ते सगुण भक्त श्रेष्ठ आहे. पण भगवंताने असं सांगितलं का निर्गुण भक्त कनिष्ठ आहेत म्हणून? नाही नाही नाही. अर्जुनाने जो प्रश्न विचारला, ज्याला आपण थेट प्रश्न असं म्हटलं की व्यक्त की अव्यक्त, तुला कुठले भक्त आवडतात, कुठले भक्त श्रेष्ठ, असा जेव्हा प्रश्न आला तेव्हा भगवंतानी श्रेष्ठ कनिष्ठचा वाद इथे ठेवला नाही. भगवंत म्हणतात दोन्हीही मला <coughs> प्रिय आहेत, पण ते सांगत असताना नित्ययुक्ता उपासते जे आहे ते मी परमयोगी मानतो असं भगवंतानी मागच्या चिंतनामध्ये, मागच्या श्लोकाच्या अनुषंगानं आलेल्या ओव्यांमध्ये माऊलींनी सांगितलं. आता मात्र इथे निर्गुण भक्त, निर्गुण भक्ती, योगी यांचा विचार आलेला दिसतो. का हो, निर्गुण भक्ती म्हणजे नेमकं काय? सगुण भक्ती म्हणजे तुम्हाला मला माहिती आहे, एखादी मूर्ती आहे, एखादं ध्यान आहे जे आमच्या डोळ्यासमोर आम्ही त्या ठिकाणी रेखाटलं आहे, आमच्या डोळ्यासमोर ती मूर्ती आहे. जसं सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या, ही मूर्ती आमच्यासमोर उभी आहे आणि त्याचे आम्ही भजन पूजन करतो. विठ्ठल म्हटलं की आमच्या डोळ्यासमोर येते ना मूर्ती. प्रभू रामचंद्र म्हटले की आमच्यासमोर धनुष्यधारी भगवान राम दिसतात की नाही? लोकाभिरामं रणंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. आम्हाला प्रभू रामचंद्र दिसतो ना. मग प्रभू रामचंद्र म्हटले की आमच्या डोळ्यासमोर सुद्धा काहीतरी मूर्ती येते. गणपती म्हटले की आमच्या डोळ्यासमोर मूर्ती येते, देवी म्हटले की आमच्या डोळ्यासमोर मूर्ती येते. ते सगुण मूर्तीचं ध्यान आम्ही करतो, ती उपासना करतो, ही सगुण भक्ती झाली. पण निर्गुण भक्तीमध्ये निर्गुण भक्तासाठी हे काय आहे याचा जर विचार केला तर जिथे ज्याची सगुण भक्तीद्वारे जे आपण जाणू शकत नाही ते जे ब्रह्म, त्या ब्रह्माची उपासना म्हणजे निर्गुण भक्ती. आता किती कठीण आहे महाराज, त्याचा आकार माहिती नाही, उकार माहिती नाही, ज्या संदर्भानं काहीच आम्हाला माहिती नाही त्याची भक्ती ती निर्गुण भक्ती. असं आहे, ब्रह्म म्हणजे निर्गुण भक्ती करणारे ब्रह्म, ब्रह्म मानतात. म्हणजे तिथे आकार नाही, ब्रह्माला आकार नाही, ब्रह्माला डोळ्याने बघता येत नाही, ब्रह्माला कानाने ऐकता येत नाही, ब्रह्माला मनाने जाणता येत नाही, ब्रह्माला बुद्धीने पोचता येत नाही, ब्रह्मांना वाचीने त्या ठिकाणी वर्णन करता येत नाही, त्याचं नामस्मरण करता येत नाही. असं ब्रह्म आणि त्याची उपासना म्हणजे जर निर्गुण भक्ती असेल तर त्या संदर्भानं ती उपासना करणारे निर्गुण भक्त, त्यांचा विचार किंवा त्यांची भक्ती कशी असते याचा आपल्याला विचार करावा लागेल. सर्वप्रथम तर ब्रह्म काय आहे? केनोपनिषदामध्ये ब्रह्माचं वर्णन करत असताना काही श्लोक आले. आता माझा एवढा उपनिषदाचा अभ्यास नाही, पण काही वर्षापूर्वी केनोपनिषदाचा मी धडे त्या ठिकाणी घेतले. 4-5 दिवस केनोपनिषदावरचं प्रवचन मी महात्म्याच्या एका मुखातून ऐकलं होतं. ते जर थोडं मी त्याचं स्मरण केलं ते मला आठवते. त्यात असं होतं, तदेव ब्रह्मं तद्विद्धि नेदम यदि नुपासते. तदेव ब्रह्म त्वं विद्धि, ते ब्रह्म आहे. पण कोणतं ब्रह्म आहे? ब्रह्म कशाला म्हणावं? कसं दिसते ते ब्रह्म?
गोजिर दिसते, sagun गोजिर सावळं निळं पिवळं कसं दिसते ते ब्रह्म? ब्रह्माला रंग रूप आहे का? निर्गुण भक्तीचा विचार करत असताना ब्रह्माचा विचार आला, मग ब्रह्माला रंग रूप रस काय, कसं काय? कबीर महाराज तर म्हणतात रंग नाही रूप नाही, नाही वर्ण छाया, नाही का? वर्ण नाही, रंग नाही, रूप नाही, नाव नाही, गाव नाही, देश नाही, वेश नाही. बरं नाही तर नाही, मग डोळ्याने जाणता येईल का? महाराज म्हणतात नाही डोळ्याने ते शक्य नाही निर्गुण. आणि केनोपनिषदामध्ये वर्णन असं आलं, यच्चक्षुषा न पश्यन्ति येन चक्षुषी पश्यति, येन चक्षुषी पश्यति. जे डोळ्याने पाहू शकत नाही पण डोळ्याला पाहण्याची शक्ती जे देते तदेव ब्रह्मम तद्विद्धी, त्याला ब्रह्म म्हणावं. ते केनोपनिषदातलं मला थोडं आठवते म्हणून सांगतोय. तिथे आणखी एक असा श्लोक आला, यद्वाचा यद्वाचा न विदितम येन वाक येन वाक उच्यते. वाचेनं ज्याचं वर्णन करता येत नाही पण वाचेला जो शक्ती देतो, जो बोलवितो, ज्याच्यामुळे वाचेला शक्ती आहे ते ब्रह्म, तदेव ब्रह्मम तद्विद्धी. अनेक ठिकाणी कानाच्या बाबतीत सुद्धा ते वर्णन आहे, मनाच्या बाबतीत सुद्धा जे वर्णन आहे. कानाने ज्याची स्तुती ऐकू शकत नाही पण कानाला ऐकण्याची जो शक्ती देतो ते ब्रह्म, तदेव ब्रह्मम तद्विद्धी नेदम यदि न उपासते. अशा प्रकारचे ते 8-9 श्लोकामध्ये ते वर्णन आलं आहे. आपला विषय असा आहे, निर्गुण भक्त. निर्गुण भक्ती करत असताना भगवान सांगतात की बाबा रे, आणि एरते ही माऊलींच्या भाषेत सांगायचं झालं तर माऊली म्हणतात, ए आणि एरते ही पांडव जे आरुणी सोहंबावा झोंबती निर्वयवा अक्षराशी. म्हणजे अर्जुना, ह्या सोहम ब्रह्मभाव उपासनेच्या योगाने निरवयव निराकार अशा माझ्या स्वरूपाला झोंबण्याचा जे प्रयत्न करतात ना ते निर्गुण भक्त. आणखी माऊली असं वर्णन करताना, मनाची नखी न लगे जेथ बुद्धीची दृष्टी नरगे इंद्रिया किरजोगे काय होईल. जिथे मन स्पर्श करू शकत नाही, मी सांगितलं ना, यन मनसान मनुते, केनोपनिषदामध्ये सुद्धा आलाय, यन मनसान न मनुते एनाहुर्मनो यत मतम. जे मनाच्याही पुढचा जो विषय आहे महाराज, मनाची नखीन लगे येत बुद्धीची दृष्टी नरगे इंद्रिया किरजोगे काय होईल.
जिथं मन बुद्धी या दोघांनाही जे समजू शकत नाही ते इतर इंद्रियाला काय समजेल महाराज? निर्गुण भक्ती, निर्गुण परमात्म्याचं वर्णन निर्गुण भक्त कसा करत असेल मला सांगा ना. परिधानाही कुवाडे म्हणून एके ठाईन सपडे, व्यक्तिशी माजिवडे कवने नोहे. जे सर्वच बनलं आहे, सगळीकडे सर्वत्र जे स्वरूप आहे त्याच्या व्याप्तीने विचार कुंठित होतात. कुठे नाही तो जो भगवान जे ब्रह्म आहे ते कुठे नाही, सर्वत्र ब्रह्म आहे. ही ज्यांची भावना ती निर्गुण भक्ती. दया सर्वत्र सर्वपणे सर्वाही काळी असणे, जे पावणे चिंतवणे हिमपुटी झाले. हिमपुटीचा अर्थ असा आहे कुंठित. सर्वत्र आहे ते, सर्व काळात आहे. हे जाणल्यानंतर महाराज काय मला सांगा ना, सर्वत्र देव आहे, सर्वत्र देव आहे, मग उपासना करायची कोणाची आणि कशी करायची? जे होय ना नोहे, जे नाही नाही, ऐसे म्हणून उपाय उपजत ना. जे कधी जन्माला आला नाही किंवा जन्मणारही नाही किंवा जे नाही असे किंवा आहे असंही म्हणता येत नाही, असे असल्यामुळे त्याचा प्राप्तीचा उपायच नाही महाराज. मग ते ब्रह्म प्राप्त करून घ्यायचं कसं महाराज? निर्गुण भक्तीमध्ये जर ब्रह्माची उपासना करून ब्रह्म प्राप्त करून घ्यायचं आहे असं असेल, अहो ते उपजलच नाही, त्याचा जन्मच नाही, तर ते प्राप्त कसं करायचं नाही का? बघा, <clears throat> सगुण भक्तीचा विचार करताना रामप्रभू अवताराला आले का? <clears throat> Kaushalya माता, राजा दशरथ आपल्याला माहिती आहे, भगवान श्रीकृष्ण अवताराला आले, नृसिंह महाराज अवताराला आले, सर्व देव कुठे ना कुठे कसे ना कसे अवताराला आले आणि त्यांची भक्ती आम्हाला करता येते. पण ब्रह्माचा अवतार कुठे? ब्रह्म जन्माला आलं का? ब्रह्म उत्पन्न झालं का? आणि मग असं नाही तर उपासना कशी हो? ते किती कठीण आहे तर वर्णनच माऊली इथे करतात की जे होय ना नोहे, जे नाही नाही, ऐसे म्हणून उपाय उपजत ना. अशा प्रकारे ते जन्मालाही येत नाही, जे दिसतही नाही, असं जे ब्रह्म. आणि मग जे चळे ना ढळे सळे ना मळे, ते आपुलेची निबळे आंगवले जी. वैराग्यरूपी महाअग्नी जे चालत नाही, हालत नाही, संपत नाही, मळत नाही, त्या स्वसामर्थ्याने ज्यांनी स्वाधीन करून घेतलं महाराज, त्याला ब्रह्म म्हणायचं. मग संयमाची धाटी किंवा पै वैराग्य महापावके, जाळून विषयाचे कटके, अदपली तवके इंद्रे धरे.
ज्यांचा विषय भस्म झाला महाराज, वैराग्याने ज्यांचा विषय भस्म झाला, होरपळलेल्या इंद्रियांना मोठ्या कष्टाने धरून ठेवतात असे. नंतर संयमाचा पाश टाकून इंद्रियाच्या वृत्ती उपराट्या करून हृदय कोशाच्या गुहेत कोंडून ठेवावं लागतं. कोणाला? निर्गुण भक्ती करणाऱ्याला. सगुण भक्तीचा विचार आपण बघितला, निर्गुण भक्तीचा विचार खूप कठीण आहे महाराज, तो इथे वर्णन केलेला आहे बघा. अपानाच्या कवडा लावून आसन मुद्रा सुहाडा, मुळबंधाचा उडा पन्नासीला. अपान द्वाराला म्हणजे गुदद्वाराला मुद्रा घट्ट लावून मूळबंधाचे बुरुज उभं करतात. आशेचे पाश तोडावचे, अधीरपणाचं कड दूर सारायचं, निद्रेची झापड दूर करायची, ह्या सर्व योगाच्या क्रिया त्या ठिकाणी करायच्या आहेत. तेव्हा मग कुंडलिनीचा टेंभा आधारी केला उभा, तया चोजविले प्रभा निमथावरी. कुंडलिनीची ज्योती आधार चक्रावर उभी करून प्रकाशात आनंदाने मस्तकापर्यंत प्रवेश कर. सर्व <clears throat> योगाचा विधी, योगाची लक्षणं निर्गुण भक्तीच्या संदर्भानं त्या ठिकाणी आलेले आहेत. आपल्याला माहिती आहे, नवद्वाराच्या नवदंकी जाणुनी संयतीची आळवंकी उघडली खडकी, ककारांची प्राणशक्तीच्या मुंडे प्रहारणी संकल्प मेंढे, मनोमहिषा जेनी मुंडे दिदले बळी. मोह महिषा, मोह महिषासूर मर्दना लागून आपण ऐकलंय ना अनादि निर्गुणामध्ये. मोहाचा त्या ठिकाणी त्या महिषासुद्धाचं मर्दन करावं लागतं. मोह नाही, लोभ नाही, काहीच नाही महाराज. निर्गुण भक्ती सांगत असताना तिथे देवच कसा आहे माहिती नाही, आणि ते समजण्यासाठी विषयाचाही पार चुरा भस्म करावा लागेल. मोह महिषासूर त्या ठिकाणी मर्दन करावं लागते. चंद्रसूर्या बुजावणी करुण्या नाथाची सुनावणी, सतरावेचे पाणी जिंतले वे, इडा पिंगला नाड्याचं ऐक्य करून अनाहत ध्वनीचा गजर करून मग अमृतकलेच्या साठ्यापर्यंत पोचता येते. असं हे निर्गुण भक्तीचं योगाचं लक्षण, असं योगाची असं कष्टदायक असं हे आपल्याला सर्व त्या ठिकाणी सांगितलेलं, निर्गुण भक्तीमध्ये सांगितलेलं आहे. मग मध्यमा मध्य विवरे तेने कोरवे दादरे ठाकिले तवरे ब्रह्मरंध्रीचे, वरी मकरांत सोपान ते सांडुनिया गहन, काखे सुनिया गगन भरले ब्रह्मी. ऐसे जे समबुद्धी मिळावया सोहम सिद्धी, आंगविता ती निरवधी योग दुर्गे. असं आहे सर्व योग संदर्भात आलेल्या कुंडलिनी संदर्भात आलेलं वर्णन आहे. अशा प्रकारे समबुद्धीचं भक्त ब्रह्मप्राप्ती करता अनेक योगादी साधने करून साध्य करून घेतात. कोण? योगाची साधना करणारे योगी या मार्गाने जातात.
आणि यात महाराज खूप कष्ट आहेत, आपल्याला माहिती आहे, खूप कष्ट आहे, खूप अडथळे आहेत. ऐसे जे समबुद्धी मिळावया सोहम सिद्धी अंगविता ते निरवधी योग दुर्गे. म्हणजे अशा प्रकारे समबुद्धीचे भक्त ब्रह्मप्राप्ती करता योगाती कठीण साधने साध्य करून घेतात. आणि हे बघा, आजच्या भागामध्ये सांगितलेली योगाची साधना करणारे योगी आणि मागच्या भागामध्ये आपण नित्ययुक्ता उपासते, नित्य उपासना करणारे भक्त, हे दोघंही कशासाठी करतात? परमात्म्याला प्राप्त करून घेण्यासाठी, देवाला प्राप्त करून घेण्यासाठी, देवाच्या स्वरूपाला त्या ठिकाणी जाणण्यासाठी जर हे करतात. दोन्हीही मार्ग वेगवेगळे आहेत, nirgun आणि sagun. पण महाराज म्हणतात <clears throat> हे जे मार्ग आहेत हे दोन्ही मलाच मिळतात, यात काहीही त्या ठिकाणी शंका घेण्याचं कारण नाही. sagun भक्ती करणारे मला मिळतात आणि nirgun भक्ती करणारे मला मिळत नाहीत अशातला भाग नाही. दोघेही भक्तच आहेत, दोघेही मलाच मानतात, फक्त दोघांचे मार्ग वेगळे आहेत. आता यातला कुठला सुलभ, कुठला चांगला, कुठला योग्य, कुठला परवडणारा हा आपापला विषय आहे. nirgun भक्ती करणाऱ्यांना त्या ठिकाणी महाराज अनेक त्या ठिकाणी कष्टाला सामोरे जावं लागतं, आपल्याला माहिती आहे, त्याचं वर्णन आपण पुढच्या भागात करू. पण आता तुर्तास आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की nirgun भक्ती करणं, योग कुंडलिनी या सर्वांचा विचार त्या ठिकाणी आला आणि ते तुमच्या आमच्या कुवतच्या पलीकडे आहे का, आपण ते करू शकतो का, याचा ज्याने त्यांनी विचार करायचा आहे. पण एक गोष्ट आहे, हे श्रेष्ठ आणि हे कनिष्ठ असा विषय इथे नाही. भक्ती nirgun असो की भक्ती sagun असो, भक्ती भक्ती आहे. आणि जशी sagun भक्ती करणारे, नित्य भक्ती करणारे, नित्ययुक्त उपासते असलेले भक्त देवाला प्रिय आहेत, आवडतात, तसेच ते देवापर्यंत पोहोचतात. तसेच nirgun भक्ती करणारे, ब्रह्माची उपासना करणारे, ब्रह्माची म्हणजे ब्रह्मदेवाची नाही बरं का, <laughs> nirgun परमात्म्याची उपासना करणारे सुद्धा भगवान म्हणतात ते मलाच प्राप्त होतात. आपुल्या साठो वाटी शून्य घेती उठाउटी, तेही मातीची किरीटी पावती गा, मातीची किरीटी पावती गा. याचा अर्थ असा आहे अर्जुना, याप्रमाणे आपला अहंभाव अर्पण करून ब्रह्मरूप जे होतात ते मलाच मिळतात. मातीची गा किरीटी पाव, मातीची म्हणजे मला, ते nirgun भक्ती करणारे सुद्धा मलाच मिळतात, ते योग करणारे योगी सुद्धा मलाच मिळतात. सर्वत्र समबुद्धी, सर्वांच्या ठिकाणी मीच आहे असं समजणारे सुद्धा मलाच मिळतात आणि माझी उपासना करणारे सुद्धा मलाच मिळतात. नाही म्हणजे यात काही श्रेष्ठ असं वेगळं काही?
महाराज म्हणतात, माऊली ज्ञानोबाराय वर्णन करतात, आणि योगाचे वाचून योगाचे निबळे अधिक काही मिळे ऐसे नाही आगळे. कष्ट जितया आणि कष्ट जितयाचा विचार आपण पुढच्या भागात करणार आहोत. आता चिंतन थोडंसं निर्गुण विचाराचं असल्यामुळं, निर्गुण भक्तीचं असल्यामुळं आपल्याला ऐकायला थोडंसं कठीण गेलं असेल, काही हरकत नाही. bhaktiyog ाचा अध्याय आहे. अर्जुनाने आपल्यासाठीच विचारलं, निर्गुण की sagun, व्यक्त की अव्यक्त, योगी की भक्ती, योग की भक्ती वगैरे सर्व विषय चर्चेला घेतले पाहिजेत. माऊली ज्ञानोबारायांनी सुंदर या ठिकाणी या ओवींच्या माध्यमातून आपल्यासमोर तो विषय मांडला. आजच्या भागामध्ये आपण 59व्या ओवीपर्यंत आज आपण इथे आलेलो आहोत. <clears throat> 39 ते 59 या ओव्यांचं चिंतन आपण करण्याचा प्रयत्न केला. दोन्ही ओव्यांमध्ये निर्गुण भक्तीचा विचार, योगाचा विचार या ठिकाणी माऊली ज्ञानोबारायांनी आपल्यासमोर मांडला. आता हे योग किती कठीण आहे याचा विचार आपण पुढच्या भागात करू आणि त्यानंतर आणखी काही विचार करता आला तर पुढचा सुद्धा विचार, कारण आपल्याला क्रमाक्रमाने सर्वच ओव्यांचा विचार करायचा आहे. तर आज तुर्तास इथेच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये पुढचा श्लोक पुढच्या ओव्या घेऊन. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी. <clears throat> एकदा माऊलींचं भजन करू. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, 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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.